श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे शनी अमावस्या आणि शनी अमावस्याचे खूप चांगले उपाय आणि तोडगे, सेवा सगळं काही व्हिडिओवर आहे, तर व्हिडिओ न चुकता सगळ्यांनी बघावा ही नम्र विनंती. त्याचप्रमाणे प्रकट दिना दिवशी एक ग्लास पाण्याचा एक सुंदर उपाय मी तुम्हाला सांगितले आहे इच्छापूर्तीसाठी, तोही व्हिडिओ जाऊन बघावा ही तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुढीपाडवा, म्हणजेच आपले नवीन मराठी वर्षाची सुरुवात. तर आज आपण गुढीपाडव्याविषयी माहिती घेणार आहोत आणि गुढीपाडव्याला करण्याचे खास एक 2-3 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू नववर्षाची सुरुवात होते. हा दिवस हिंदू दिनदर्शिकेनुसार खूप शुभ मानला जातो, म्हणूनच या दिवशी नव्या कामाची सुरुवात करणे फलदायी असते असे मानले जाते. महाराष्ट्रामध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुढीपाडव्यानिमित्त घरोघरी गुढ्या उभारलेल्या पाहायला मिळतात. शोभायात्रासह नानाविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. अन्य राज्यांमध्येही हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला फार जास्त महत्त्व असते. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर लोक पहाटे लवकर उठून स्नान करतात. त्यानंतर गुढी तयार करून पूजा केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यंदा हा सण रविवारी म्हणजेच 30 मार्च रोजी साजरा होणार आहे. या दिवशी मराठी नववर्षाची सुरुवातही होते. मात्र गुढी उभारण्याची पारंपरिक पद्धत अनेक नववधू किंवा कुटुंबांपासून दूर राहणाऱ्या मुलांना माहिती नसते, म्हणूनच मी आज तुम्हाला त्याची माहिती व्यवस्थित देणार आहे. हिंदी दिनदर्शिकेनुसार गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त 30 मार्च रोजी सकाळी 4:41 पासून ते सकाळी 5:27 पर्यंत आहे. म्हणजे पहाटेच आहे. 4:41 ते 5:27 पर्यंत शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर अभिजात मुहूर्त आहे दुपारी 12:01 ते दुपारी 12:50 पर्यंत सुद्धा पुढे हा मुहूर्त आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:30 पासून ते दुपारी 3:19 पर्यंत असेल आणि गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:37 पासून 7 वाजेपर्यंत असेल. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी असल्याने या दिवशी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरीही संपूर्ण दिवस तुम्ही पूजा करू शकता. आता गुढी कशी उभारावी ह्याची थोडक्यात तुम्हाला माहिती देते. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारण्याला विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. उंच बांबूच्या काठीवर ही गुढी उभारली जाते. सहसा ती घराच्या छतापासून वर असेल अशीच बांधली जाते. अर्थात शहरी भागात हे अनेकदा शक्य नसल्यामुळे गुढीच्या उंचीपेक्षा ती उभारण्याला अधिक प्राधान्य दिले जातं. गुढी पूजनात कुठलं कुठलं साहित्य लागतं हे एक आपण आता बघून घेऊयात. एक उंच काठी, साडी किंवा ब्लाऊज पीस, साखरेच्या गाठी, कडुलिंबाची पाने, फुलांचा हार, तांब्याचा गडवा, आंब्याची डहाळी, अष्टगंध, हळद कुंकू आणि पाट. गुढी उभारण्यासाठी बांबूची काठी स्वच्छ धुवून घ्यावी. यानंतर काठीच्या वरच्या टोकाला एक स्वच्छ वस्त्र किंवा साडी गुंडाळावी. त्यावर कडुलिंब, आंब्याची डहाळी, फुलांची, साखरेच्या गाठीची माळ बांधली जाते. या सर्व गोष्टी काठीला घट्ट बांधून त्याच्यावर तांब्या उपडा ठेवून तो सुद्धा आपल्याला घट्ट बसवून घ्यायचा आहे. सजवलेल्या काठीला अष्टगंध, हळद कुंकू वहा. ज्यानंतर गुढी उभारण्यासाठीची जागा स्वच्छ करून घ्या. खाली एक पाट आठवणीने ठेवायचा आहे. त्याभोवती रांगोळी काढायची आहे. सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत पाटावर गुढी उभी करायची आहे. खिडकीला बांधून देखील तुम्ही गुढी उभी करू शकता. आता गुढीसाठी आरतीचं ताट तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे जो खास करून महत्त्वाचा आहे. मंत्र तुम्हाला व्यवस्थित सांगते किंवा जमलं तर लिहून देते. ब्रह्मध्वज नमस्ते रस्तू सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्ते रश्मी नवस्तरे नित्यम मद गृहे मंगल कुरु. हा मंत्र मी तुम्हाला लिहून देते. ही प्रार्थना म्हणावी. त्यानंतर पंचांगाचे पूजन करून, पंचांगाचे पूजनाची आमच्याकडे तर पद्धत आहेच. नववर्षाच्या पहिल्या दिवसाचे पंचांग वाचावे. पुढे कडुलिंब, गुळ, जिरे घालून केलेले कडुलिंबाचे पाणी प्यावे. यंदा चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी संध्याकाळी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होणार असून 30 मार्च दुपारी 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत असेल. अशा परिस्थितीत उदयतिथीनुसार 30 मार्च रोजी गुढीपाडवा हा सण साजरा करण्यात येईल. सूर्य मावळायला लागल्यावर त्याला नमस्कार करून मगच गुढी उतरून ठेवावी. आता ही झाली गुढीविषयी बेसिक माहिती जी तुम्हाला मी दिली, जी काही चुकू नये म्हणून मी कालच लिहून ठेवली होती संध्याकाळी की काही आपलं टायमिंग वगैरे चुकू नये, कारण शुभ मुहूर्त हा खूप महत्त्वाचा आहे. मात्र आता बघा 4 वाजून 41 मिनिटं ते 5 वाजून 51 मिनिटं हा सगळ्यात मोठा शुभ मुहूर्त आहे. पण इतक्या पहाटे अंधाराची आपल्यालाही गुढी उभारणं शक्य नाहीये, त्यामुळं संपूर्ण दिवसात कधीही तुम्ही गुढी उभारू शकता. फक्त लक्षात घ्या, भर दुपारी 12-11 वाजता गुढी उभारू नका.
किमान 10 पर्यंत तरी सगळं आवरून व्यवस्थित गुढीचं सगळं करून घ्या. आता घरातल्या महिलांना जर पिरियड असेल तर नेमकं काय करायचं, तर तुम्हाला एकच सांगते, शेजारच्या कोणत्याही महिलेला बोलवायचं आणि तिच्याकडून साडी गुढीला, गुढीचं काही फारसं काही सोवळं वोवळं नाही आहे, तिच्याकडून साडी नेसून घ्यायची, मुलाकडून मिस्टरांकडून गुढी उभी करून घ्यायची आणि संध्याकाळी त्या महिलेकडूनच काय असेल साखर मिठाई याचं नैवेद्य दाखवून सकाळी एकदा नैवेद्य संध्याकाळी एकदा नैवेद्य दाखवून ती गुढी उतरून घ्यायची. त्यामुळं मासिक धर्म आहे, घरात एकट्या आहात म्हणून गुढी उभारायचीच नाही असं नाही करायचं, कारण गुढी शुभ खूप मानली जाते आणि गुढी जितकी आपण उभारू तेवढ्या आपल्या घरामध्ये आनंद निर्माण होतो असं देखील म्हटलं जातं. या दिवशीच वनवास भोगून रामाचा 14 वर्षाचा वनवास संपून रावणाचा वध करून प्रभू श्रीराम अयोध्येत आलेले होते, त्यामुळे या दिवशीला जास्त महत्त्व आहे. आणि या दिवशीपासूनच चैत्र नवरात्राची 7 दिवसाची सुरुवात होते आणि मग त्यानंतर रामनवमी साजरी केली जाते. असा हा 7 दिवसांचा आपला जो सण आहे, उत्सव आहे, तो आपल्याला अत्यंत सुंदर पद्धतीने साजरा करायचा आहे. रामनवमीची किंवा चैत्र महिन्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे व्यवस्थित, की या दिवसांमध्ये काय काय सेवा करायच्या आहेत काय नाही. आता गुढीपाडव्या दिवशी तुम्हाला जर तुमची जमीन मोकळ्या जागेवर जर तुम्ही गुढी उभारत असाल तर हिंदू धर्मानुसार खरं तर त्या जागी सारवले जाते. सारवून तिथे पाट ठेवून त्याच्यावर रांगोळी काढून मग त्याच्यावर गुढी उभी केली जाते. मात्र आता आपण फ्लॅट सिस्टीम, आता मी स्वतः फ्लॅट सिस्टीम मध्ये राहते, अशा वेळेस पाटाला थोडेसे हळदीचे लेपन करावे आणि त्याच्यावर गुढी उभारावी, हे अत्यंत शुभ मानले जाते. बांबूची जी काठी आहे त्याला सुद्धा सगळीकडे थोडं थोडं हळद कुंकू लावून घ्यावे, ही काठी धुवून घ्यावी, कारण ह्याला खूप जणांचे हात लागलेले असतात. त्याच्यावर गंगाजल गोमूत्र शिंपडून घ्यावे. साडी ही म्हणजे साडी किंवा पीस तुमच्याकडे जी पद्धत असेल ती स्वच्छ आणि नवीन कोरी असावी. अंगावर घातलेली साडी कधीही गुढीला म्हणजे उभी करू नये, तर गुढीसाठी खास नवीन साडीच तुम्हाला नेसवायची आहे. आता गुढीला चाफ्यांच्या हाराचं जास्त महत्त्व आहे. पांढरा चाफा जो असतो त्याला गुढीचा मान आहे, म्हणजे पांढऱ्या चाफ्याला, कडुलिंबाला, आंब्याच्या डहाळ्यांना आणि साखरेच्या गाठीला उद्या जास्त मान आहे. पण आपल्या इथे नाही मिळाले तर मग तुम्ही साधा हार सुद्धा घालू शकता. आता गुढीला बांधायचे काय, एक जी पोटली तुम्हाला मी दरवर्षी सांगते ती पोटली तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचा खूप चांगला फायदा आपल्या घरामध्ये वर्षभर राहतो, कारण गुढी ही आनंदाचं प्रतीक आहे. ती डायरेक्ट आपण युनिव्हर्सकडे म्हणजे ब्रह्मांडाकडे आपण ती देतो, म्हणजे एक ध्वज उभारतो आणि या ध्वजाला खूप जास्त ब्रह्मध्वजाला महत्त्व आहे.
त्यामुळे तुम्ही आता गेल्या वर्षीची जी तुमची पोटली आहे ती या वर्षी तुम्हाला विसर्जन करायची आहे आणि नवीन पोटली तयार करायची आहे. त्या पोटलीमध्ये जर काही असं साहित्य असेल जे तुम्ही रियूज म्हणजे पुन्हा वापरू शकता तर तेच वापरले तरी चालेल, मात्र बाकीचे साहित्य तुम्हाला नवीन घ्यायचे आहे, कारण प्रत्येक वर्षी मी थोडासा बदल सांगत असते ज्या त्या वर्षीनुसार. आता या वर्षीच्या गुढीला तुम्हाला नेमकी कोणती पोटली बांधायची आहे ते मी सांगते. सगळ्यात आधी पोटलीसाठी पिवळे कापड किंवा लाल कापड किंवा हिरवे कापड या तीन रंगाच्या कुठल्याही कपड्यापैकी एक कॉटन किंवा मलमली छोटंसं कापड तुम्हाला घ्यायचं आहे आणि हातावर शिवून त्याची एक पोटली तयार करायची आहे. चौकोनी पोटली वरून ओपन अशी तुम्हाला पोटली तयार करायची आहे. पोटली तयार करता येत नसेल, रुमालात बांधल्यासारखं बांधलं तरीही चालेल. आता काय काय लागणार आहे याला साहित्य, तर 5 हळकुंड. हळकुंड हे अत्यंत शुभ मानलं जातं. 5 हळकुंड, 5 सुपाऱ्या, 5 लवंगा, 5 वेलदोडे, 5 पिवळ्या कवड्या आणि 5 1 रुपयाची नाणी आणि थोड्याशा अक्षता. अक्षता अगदी थोड्या घ्या, कारण त्याला किडा लागण्याचा संभव असतो. आणि एक कापराची वडी त्यात ठेवायची आहे जेणेकरून त्याला किडा लागू नये. सगळं साहित्य तुम्हाला समजलं असेल, समजलं नसेल व्हिडिओ थोडासा मागं घ्या आणि पुन्हा ऐका. हे सगळं साहित्य तुम्हाला आजच जमा करून एका पोटलीमध्ये हे सगळं साहित्य जमा करून तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर या पोटलीची तुम्हाला आपली जी गुढी उभारतो आपण त्याच्या आधी देवासमोर ठेवून याची पूजा करायची आहे. महालक्ष्मी मंत्राचा, श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक एक माळी जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून तुपाचा दिवा, उदबत्ती, धूपदीप लावून हळद पोटलीला हळद कुंकू वाहून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर ही पोटली घट्ट बांधायची आहे आणि जिथं आपण गुढी उभारतो, जिथं आपण साखरेची गाठी बांधतो, हार बांधतो, तिथं ही पोटली घट्ट बांधायची आहे. आणि गुढीपाडव्या दिवशी गुढीला जेव्हा आपण ओवाळतो तेव्हा नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की हे म्हणजे हे माते, हे गुढी माते, म्हणजे जे काही तुम्हाला म्हणावं वाटेल त्या गुढी मातेजवळ आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येऊ दे. आणि त्यानंतर संध्याकाळी ही पोटली तुम्हाला तिजोरीमध्ये वर्षभरासाठी ठेवायची आहे. अत्यंत सुंदर असा लाभ याचा होतो. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे आपल्या गुढीपाडव्याच्या पोटल्या आलेल्या आहेत त्याची सुद्धा उद्या पूजा करून तुम्हाला ती देवघरामध्ये ठेवून संध्याकाळी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ज्यांची पोटली आली नाही त्यांनी काळजी करू नका, कुठल्याही शुक्रवारी मंगळवारी त्या पोटलीची पूजा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने गुढीपाडव्याचा सण आपल्याला साजरा करायचा आहे. तुम्हाला शुभ मुहूर्त, गुढी कशी उभी करायची, मंत्र कोणता म्हणायचा, ही सगळी माहिती दिलेली आहे. नैवेद्याला <clears throat> कडुलिंबाची थोडीशी पानं घ्यायची आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे धने आणि गूळ घालायचा आहे आणि हे सगळं मिक्सरमधनं फिरवून त्याच्या गोळ्या उद्या सगळ्यांनी एवढ्या एवढ्या तरी खायच्या आहेत. या प्रसादाला खूप जास्त महत्त्व आहे. काही ठिकाणी यामध्ये खोबरं सुद्धा घातलं जातं तर काही ठिकाणी नाही घातलं जात. तुमच्या इथे जशी पद्धत असेल, खरं तर कडुलिंबाच्या पानाची चव बदलावी म्हणून हे सगळं घातलं जातं, नाहीतर नुसती कडुलिंब खाल्ली तरीही चालतात. उद्या हाच प्रसाद असतो. त्याचप्रमाणे आता परवा दिवशी प्रकट दिन आहे, त्यामुळे आता मी सुद्धा स्वतः प्रकट दिना दिवशी पोळ्या करणार आहे. उद्या श्रीखंडपुरी, आमच्याकडे नेहमी पाडव्याला श्रीखंडपुरीचाच नैवेद्य असतो. उद्या जो काही घरात नैवेद्य करू तो एक नैवेद्य देवाला, जर तुमच्या घरामध्ये वास्तुशांती झाली असेल, तुमचं स्वतःचं घर असेल तर एक नैवेद्य वास्तूला, एक नैवेद्य गुढीला आणि एक नैवेद्य गाईला दाखवायला विसरू नका. एवढे नैवेद्य दाखवून, गुढीला नैवेद्य दाखवून, गुढीला ओवाळून सगळ्यांनी नमस्कार करून अत्यंत आनंदानं गुढीपाडव्याचा सण साजरा करायचा आहे. तुम्ही सगळेजण घरातील देवाला जाऊन या. या दिवशी खूप चांगलं काय आपल्या संसारासाठी, आपल्या कुटुंबासाठी, सगळ्या जनकल्याणासाठी प्रार्थना करा आणि गुढीपाडव्याचा दिवस साजरा करा. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप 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 साऱ्या मनापासून शुभेच्छा देते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुमच्या सर्वांच्या घरी सुख, समृद्धी, आरोग्य सर्व काही होऊ दे. तुमची जी काही स्वप्न असतील ती या वर्षामध्ये नक्की पूर्ण होऊ दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन संध्याकाळी नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. संध्याकाळचा व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका, कारण खास व्हिडिओ असणार आहे. श्री स्वामी समर्थ.